नमस्कार, Sharayu's Kitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. Sharayu's Kitchenमध्ये आपण वेगवेगळे पदार्थ शिकत असतो. आता आपण काही पंजाबी डिशेस शिकत आहे, तर त्यातली एक दुसरी डिश म्हणजे जिरा आलू. आज मी तुम्हाला जिरा आलू दोन पद्धतीने कसा करायचा ते दाखवणार आहे. त्यासाठी काय काय घटक पदार्थ लागणार आहेत ते बघूया. सगळ्यात प्रथम आपल्याला हा उकडलेला बटाटा असा काप करून घ्यायचा आहे. बटाटा फार नाही उकडायचा, थोडासा स्लाइटली थोडासा कच्चा राहिला पाहिजे, जेणेकरून त्याचे आपल्याला स्क्वेअर करता येतील. मीठ लागणार आहे, कसुरी मेथी लागणार आहे, आल्याचे जुलियन्स करून घेतलेले आहेत, खिसून घेतलेलं आहे आलं. त्याचबरोबर कांदा लागणार आहे, ढोबळी मिरची लागणार आहे, टोमॅटो लागणार आहे, कोथिंबीर लागणार आहे, जिरा लागणार आहे, लाल तिखट लागणार आहे. आणि हे तुम्ही आमचूर पावडर वापरू शकता किंवा चाट मसाला, मी चाट मसाला घेतलेला आहे. तर आता आपण पुढची कृती करायला घेऊया. जो आता आपण पहिला जिरा आलू करणार आहे तो आपण स्नॅक्स म्हणून करणार आहे. तुम्ही नुसताही खाऊ शकता, मुलांना छान स्नॅक्स म्हणून देऊ शकता. तर आता त्याला सगळ्यात प्रथम पॅन गरम करायचा आहे आणि तेल टाकायचं आहे. तुम्ही तेल वापरू शकता, तूप वापरू शकता. मी तेल वापरलेलं आहे. तेल थोडंसं जास्त घालायचं. आपलं तेल गरम झालं की त्यामध्ये जिरा घालायचा. जिरा थोडा जास्त घालायचा. त्याचबरोबर जे आपण आलं खिसून ठेवलेलं आहे ते घालायचं. आणि आता त्यामध्ये बटाटा घालायचा, जो आपण उकडून स्क्वेअर करून ठेवलेले आहेत, छोटे छोटे तुकडे करून ठेवलेले आहेत. फार शिजवायचा नाही बटाटा. सगळा बटाटा छान परतून घ्यायचा आहे. सगळ्या बटाट्याला जिरा कोट झाला पाहिजे. आता ह्यामध्ये आपण मीठ घालायचं आहे. आपल्या आवडीनुसार चवीनुसार मीठ घाला. त्याचबरोबर त्यामध्ये लाल तिखट वापरायचं आहे. आता तुम्ही एकसारखं हलवून घ्यायचं आहे. आपण आता लाल तिखट, जिरा, मीठ घातलेलं आहे आणि आता हा आलू छान परतून घ्यायचा आहे.
सतत तुम्ही हलवत राहायचं आहे, म्हणजे आपल्या पॅनला आलू चिटकणार नाही आहे. आता त्यावर आपण कोथिंबीर घालायची, त्याचबरोबर चाट मसाला घालायचा आहे आणि पुन्हा एकसारखं मस्त हलवून घ्यायचं आहे. चाट मसाल्याने त्याला खूप छान स्वाद येतो, चटपटीत आलू लागतो. हा आलू जिरा आलू तुम्ही ॲज अ स्नॅक्स म्हणून सर्व करू शकता. आता हा आपला पहिला आलू जिऱ्याचा प्रकार झालेला आहे. आता आपण दुसरा आलू जिऱ्याचा प्रकार करणार आहोत. आता आपण जो दुसरा आलू जिऱ्याचा प्रकार करतोय तो आपण पराठ्याबरोबर, ठेपल्याबरोबर, पुरीबरोबर, चपातीबरोबर किंवा रोटीबरोबर कशावरही बरोबर खाऊ शकता. नाश्त्याला तुम्ही तो आलू जिरा आणि पराठे किंवा आलू जिरा आणि पुरी देऊ शकता. सगळ्यात प्रथम मी पॅनमध्ये तेल घातलेलं आहे. तेल आपलं गरम होऊ दे. तेल आपलं गरम झालेलं आहे. त्यामध्ये सगळ्यात प्रथम आपण जिरा घालतोय. जिरा थोडासा जास्त घालायचा आहे आपल्याला. मग कांदा घालतोय. सगळ्याचं प्रमाण मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. कांदा आपल्याला फार ब्राऊन नाही करायचा, ट्रान्सपरंट करायचा आहे. आता त्यामध्ये आपला कांदा ट्रान्सपरंट झालेला आहे, त्यामध्ये टोमॅटो घालायचा आहे. ह्या भाजीला तुम्ही तूप किंवा तेल काही वापरू शकता. तुपामधली चव छान लागते. प्रत्येकालाच तूप आवडतं असं नाही, म्हणून मी ती तेलामध्ये दाखवतीये. आता थोडासा आपला टोमॅटो परतून झालेला आहे. आता त्यामध्ये शिमला मिर्च घालायची. शिमला मिरचीनी ह्या भाजीला छान वेगळी टेस्ट येणार आहे. आता ह्यामध्ये आपण जो स्क्वेअर करून ठेवलेला उकडून घेतलेला बटाटा आहे तो घालायचा.
आता त्यामध्ये चवीनुसार मीठ, लाल तिखट, आपण ह्यामध्ये चवीनुसार मीठ आणि लाल तिखट घातलेलं आहे. आता हे छान परतून घ्यायचं. आता त्यामध्ये आपण जे जुलियन केलेले आहेत म्हणजे खिसलेलं आलं आहे ते घालायचं, कारण आपल्याला हे आलं तोंडात लागलं पाहिजे म्हणून आपण डायरेक्ट तेलामध्ये घातलेलं नाही आहे. त्याचबरोबर चाट मसाला किंवा आमचूर पावडर तुम्ही काही वापरू शकता. आता वरून आपण छान कोथिंबीर घालायची आणि कसुरी मेथी घालायची आहे. कसुरी मेथी ही मी तव्यात भाजून घेतलेली आहे, थोडी कसुरी मेथी घालायची आहे. सगळ्याचं प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते तुम्हाला. आणि एकसारखं हलवून घ्यायचं आहे. हा जिरा आलू तुम्ही पुरी, पराठा, चपाती, रोटी कशाबरोबर पण खाऊ शकतो. पहिला जो आपण आलू जिरा केलेला आहे तो ॲज अ स्नॅक्स म्हणून आपण खाऊ शकतो. तर आता आपली ही डिश झालेली आहे. आता आपण ह्या दोन्ही डिश सर्व करूया.